म्हणजे आता वाजले सकाळचे 5:30 आणि आपण निघालो भाऊच्या धक्क्यावर. आज मच्छी खरेदी करण्यासाठी आपण खास निघालो भाऊच्या धक्क्यावर. मनोज आहे आपल्यासोबत. तुम्हाला या सगळ्या ज्या गाड्या लागल्या त्या आहेत मच्छी मार्केटला आलेल्या गाड्या आहेत. अंधार आहे बऱ्यापैकी.
रोडो सुटते ना इकडून.
बाजूला इथे रोरोची जेटी आपल्याला पाहायला मिळते. अंधारात तुम्हाला काय स्पष्ट दिसणार नाही.
मग आता का रोडो लागतो आप्पाची आली बाबा. नमस्कार मॅडम, शुभ सकाळ. आपण fish मार्केटचा व्हिडिओ आधी ह्या आधी बरेच केलेत. आज आपण एक नवीन fish market ला खरेदी करण्यासाठी पण आलो आणि तुम्हाला दाखवतो पण. तर आहे भाऊचा धक्का, मुंबईमधलं प्रसिद्ध असं हे fish market. मे महिना सुरू झाला आहे, काही दिवसच राहिलेत. आता फिशिंग पूर्ण बंद होणार आहे, पावसाळी फिशिंग बंद असते 4 महिने. तर त्यामुळे प्राईस काय असणार आहे आता, थोडा शेवटच्या सीझन आहे हा मच्छीचा. तर बघूया किती जाऊन आतमध्ये कोणत्या प्रकारची मच्छी आणि काय रेटला मिळते आपल्याला. चला तर आपण आतमध्ये एंटर होऊया भाऊच्या धक्क्यामध्ये. काळो काय खेकडे घेऊया का? खेकडे खेकडे तिकडे काळो काय त्यामुळे काय कळणार नाही. थोडा उजेड आल्यानंतर बघूया. किती शिवळ्या आहे ते बघा, शिवळ्या बघ केवढ्या गोणीच्या गोणी. न्यायचे आहेत का तुला? तर मेन मुख्य मार्केट तिथे आहे. सगळा अंधार आहे आता, असं उजेडा सुरुवात होईल. तिथे मांदेली बिंदेलीची टोपलीच्या टोपली भरलेली आहेत. बघूया जाऊन आपल्याला आतमध्ये काय घेता येतं. तू तुझ्या हातात पकड. तुम्ही बघू शकता मार्केट पूर्ण भरलेलं आहे. इथे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे रेट्स आहेत. टोपलीच्या टोपली आतमध्ये चाललो आता. हे बघा कोलंबी सगळी, इथे जवळा बिवळा आहे फुल आतमध्ये. मनोज आपल्याला बाहेरूनच बघायला लागेल मच्छी. इकडे बघा मच्छी बघा, कोलंबी आहे.
ही मच्छी अजून आपण कुठं किंमत नाही काढले. हे बघा इथं मच्छी काळोखात आहे थोडं. टोपला मोठा बागोळ आहे, बागोळ बघा. हा त्याला म्हणतात वाम. वाम आहे वाम. हे रावची छोटी पिल्ल आहे ती, बोंबील आहे तिथं. आपले काय मच्छी नाही काय. नारबा आहे.
1500 1300ला देणार.
पापलेट कसं आहे?
ते 1700 1500ला देणार.
आणि हा नारबा आहे ना,
मारवा नाही आहे हापूस.
हापूस कितीला आहे तो?
तो 1600.
पापलेट तीनच आहेत, दुसरी नाहीत ना पापलेट.
खायला चांगला आहे, टेस्टी आहे, एकदम भारी आहे मच्छी.
हे रावस आहे, मोठा रावस.
हे रावस आहे 4500.
4,500ला तीन. बोटीतून आले इकडे, सगळे धुतात वगैरे आणि मग ती इथे विकायला आहेत. टोपलीच्या टोपली भरून घेऊन जातात. दिसते का तुम्हाला सगळे? इकडे सगळीकडे विकायला आहे दोन्ही साईडला. इथे या बोटी सगळ्या लागलेल्या आहेत पूर्ण. मच्छी उतरलेली आहे. कांबुर्ली म्हणतात, कांबुर्ली.
चांगला असतो की खूप खूपच.
चांगला असतो पण तो खाणार नाहीस थोडा.
नाही नाही, एवढा खास.
हे बाई कांबुर्ली हीच आहे ती. हा, ही लाल कोण हे डोमी आहे, ती माहिती आहे डोमी.
हा, डोमी माहिती.
मांदेली. हा एकदम टेस्टी मासा, बोईट आहे, बोईट. म्हणजे दोन्ही साईडला बघा. हलवाच जास्त आहे रे मनोज, हलवेच आहेत जास्त. हा हलवेच जास्त, पापलेट कुठे दिसत नाही आपल्याला. बोंबील आहेत.
म्हणजे आम्ही मार्केटमध्ये एक फेरफटका मारला आणि बघितले रेट थोडे जास्तच आहेत.
नाही सुरमई आहे, सुरमई आहे.
आता हा शेवटचा सीझन चालू आहे. तुम्हाला फक्त हा रॉ व्हिडिओ बघायला मिळेल, कुठेही एडिट नाही केला आहे, काही मच्छी घेतली नाही आम्ही, तसंच निघालो.
असतात दुपारपर्यंत पण, सकाळीच बंद होतं. हां, मच्छी सगळी तांबुरल्या बिंबुरल्या ठेवल्यात.
पुन्हा कधी आलो तर सविस्तर व्हिडिओ करू.
मी कुठेही भाव विचारले नाहीत, कारण मला
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून.
तेवढी मच्छी खास वाटत नाही आता, कारण सीझन कमी झाला आहे मच्छीचा. मांदेली म्हणजे छोटी पडवा अलाउड नाही आहे पकडायला. ओके. रावलची बोल, काय रेट आहे रावलचा? काय रेट आहे? 80 रुपये. 80 रुपये.
नहीं, इधर से निकाले पूरा, उधर से निकाले. ए 2520, 2520 झाले ते पहिलेचे.
हे 870 रुपये कट करायचे, आपल्याकडे उरले ना 800.
हा.
आणि पहिल्याचे 2670 रुपये घ्यायचे आहेत ना, घ्यायचे आहेत. आणि 2670 मधून 870 वजा करून बाकीचे 800 जोडायचे.
कट करायचे. हा हा
2400 आणि हे 120 रुपये
हा. ते 800 2100 मधून ते 870 राहिलेले ना.
राहिले. हा, आणि ते 2670 घ्यायचे.
हा हा, ते त्यात कट हे कर, वजा हे कर. हे कसं गोल त्याला सांगायला बघ.
मग 1800 रुपये सांगितले आणि 1800 आणि 800 घ्यायचे.
हा हा, 800 झाले 2600. हे घे, हे घे.
2520 रुपये आजचे.
जाऊ दे त्याला, त्याला.
2520.